तू स्वतःला खूप शहाणी समजतीस, सभ्यही समजतीस, स्वयंघोषित समाजसेविकाही समजतीस आणि तू केलेल्या कार्याची पावतीही देतेस. ठीक आहे, पण तू ज्या महिलांवर अन्याय केलीस त्या पावतीचं काय? आणि चल बाकीचं सोडून दे, तुझ्या महिलांच्या ग्रुपमध्ये होतीस, ती ग्रुप सुटल्यानंतर तू त्यांच्यावर नाना आरोप केलेस, त्यांचं जे मांडलंस असं झालं तसं, ते सोड. तुमच्या त्या पर्सनल मॅटर्सशी मला काही घेणं देणं नाही. पण जेव्हा मी वैचारिक विचार मांडल्यानंतर तू माझ्यावर आरोप केलेस, ती मी तुला चॅलेंज दिले की ज्या व्यक्तीने तुला फोन करून सांगितलं होतं ना की मी कुठल्या हॉस्पिटलला होते, तिथून मला काढलं आणि त्या ठिकाणी मी असे असे कुटाणे केले म्हणून मला काढलं, त्याचं काय? मी तुला कालच्याही व्हिडिओत तेच सांगितलं की एकतर त्या व्यक्तीचा फोन नंबर समाजासमोर दे. आणि तुला हेही माहीत आहे की एखाद्या लेडीजचं कुठंच काही नसताना तिच्यावर अशा अशा ठिकाणाहून काढलं म्हणून चारित्र्यावर आरोप करण्याचे परिणाम काय होतात. आपल्याकडं काही साक्षी पुरावे नसताना किंवा आपल्याला काही माहिती नसताना, आणि मला वाटत होतं तू थोडी समजदार आहेस, पण तू बेअक्कल बाई आहेस. कारण मी व्हिडिओ बनवते, माझ्याही व्हिडिओखाली तू कुणाशी कशी वागलीच, कोणत्या बायकांना कसं फसवलंच, स्पष्ट स्पष्ट लिहून कमेंट आहेत. पण त्या कमेंट तशा आहेत म्हणून मी लगेचच मीडियावर असं नाही बोलले की ह्या ह्या बाईनं असं असं फसवलं, तिथून असं केलं, त्या मुलीला कुठल्या तरी अनाथ आश्रमात टाकलं आणि मी सांभाळते म्हणली, असं मलाही सांगणारे लोक असतात. पण मी ती बोलले नाही, कारण जोपर्यंत मी माझ्या कानानं ऐकत नाही, डोळेनं बघत नाही किंवा कुठल्याही गोष्टीशी शहानिशा करत नाही, तोपर्यंत मी कुठलीच गोष्ट सत्य मानत नाही. पण तुला एखाद्या व्यक्तीनं फोन केला म्हणतीस, पण तुला फोन फिन काही केलेलं नाही. तू स्वतःला मी किती शहाणी आहे आणि मी किती हुशार आहे हे साबित करण्यासाठी तू खोटे आरोप माझ्यावर केलेस. मग त्या आरोपाचं काय? मी तुला तेही सांगितलं की तू त्या व्यक्तीला बोल की तू मला खोटं का सांगितलंस, तुझ्यामुळं मी एखाद्या लेडीजवर खोटे आरोप केले आणि आत्ता ती लेडीज माझ्याविषयी बोलत आहे, तर तू मला ही खोटी बातमी का दिलीस म्हणून त्या व्यक्तीला का बोलत नाहीस? आणि जर तू बोललीस तर ती रेकॉर्डिंग टाक की हां मी त्या व्यक्तीला झापलं आहे ना, तू खरी, आणि मी हे केलंच असतं. मला जर तुझ्याविषयी कुणी कॉल करून खोटं सांगितलं असतं तर मी लगेच बोलून दाखवलं नसतं. खरं काय ही आधी शहानिशा केली असती आणि नंतर मग मी ती गोष्ट सविस्तर मांडली असती. पण तू एवढी बेअक्कल आहेस, आणि बेअक्कल नाही, ढंगाडी, ढोंगी आणि बावळट आहेस.
कारण तुला कुणी फोन करून सांगितलं नाही हे मला चांगलंच कळलं होतं आणि पब्लिकलाही कळलं असेल. कारण तुझ्या माझ्यावर पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणली की ती बाई घरात फक्त कोट घालून बसतीये, ती कुठं कामाला जात नाही. परत त्याच व्हिडिओमध्ये तू काय भुंकली की मला तिच्या शेजारी पाजाऱ्यांनी सांगितलं की घरातल्या भांडणामध्ये प्रत्येकाच्या नाक खूप असते. परत काय सांगितलं की मी पोलीस स्टेशनला हिच्यावर केस केली, पोलीस तपास करत आहेत. जर तू माझ्या घरापस्तोर पोहोचलीस तर पोलिसाला तू माझा ॲड्रेस का नाही दिलास? मग जेव्हा मी माझे कामावरचे व्हिडिओ टाकले, मी माझ्या ऑफिसचे, तर त्यावेळेला काय सांगितलं की ही बायकांना बळजबरीनं मॅडम, अरे ती सवय तुला आहे ग बळजबरीनं कौतुक करायला लावायची, मला नाही. पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत सांगितलंस की जाऊ द्या सिंगल मदर आहे, खरकटी पत्तरवाळी कुठली, सगळ्यांनी खाऊन खाऊन उरलेली पत्तरवाळी असती ना खरकटी, त्याला उष्टी पत्तरवाळी म्हणतात, अशी तू आहेस. म्हणून काय होतंय, तू कोणत्या बायकांना बोलायली की तुझं कमरेच्या खालच्या भागावरच बोलली जातीस, म्हणजे तुला ती आवडतं जास्त, तुला सवय आहे. तशी सवय आम्हाला नाही बाई. त्यामुळं ना तू ना खरंच जो कोणता व्यक्ती आहे एकतर त्याचं नाव सांग, त्याचा फोन नंबर सांग, किंवा तू त्याला बोल, तू खोटं मला का सांगितलंच, माझी दिशाभूल का केलीच, असं तू विचारू शकतेस ना. नाहीतर मग त्या व्यक्तीला तू विचार की ती कुठल्या हॉस्पिटलला होती आणि मला त्या हॉस्पिटलचे तेवढे पब्लिकला नावं सांग, त्यावेळेला मी खरं मानेन मी ज्या हॉस्पिटलला होती. नाहीतर तुझ्यासारखी नालायक कुत्री तूच आहेस. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुझ्यासारखी नालायक बाई नाही. आणि परत तुम्ही जे व्हॉट्सअप ग्रुप केलेत त्याच्यातल्या बायका भुंकायला येतात कमेंट खाली की मला तिचं तोंड जरी पाहिलं ना तरी तिला मारावं वाटतं. आता ही अशी कमेंट करणारी जी बाई आहे ना, तिनं जर मला दुसरी कमेंट आली तर मी तिच्या फोटोसहित टाकणार आहे, कारण मी तिच्या DPचा स्क्रीनशॉट काढून ठेवलेलाच आहे. असं तिचं तोंड आहे ना, कुत्रेली जाऊन म्हणलं ना शी सू सगळं तिच्या तोंडावर करा, <laughs> ती सुद्धा करणार नाहीत. इतकं घाणेरडं तोंड आहे त्या कमेंट करणाऱ्या बाईचं. आणि परत तिच्या अकाउंटला जाऊन ती तशी कमेंट करते, माझ्या अकाउंटला कमेंट करते की तू स्वतःला व्हायरल होण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी तू तिला बोलत आहेस. अगं बाई, तुला लई तिचा पुळका आहे ना तर चाटत बस जाऊन तिची. आमचं वैचारिक भांडणामधून वाद वाढले, तिनं माझ्यावर खोटे आरोप केले म्हणून मी बोलत आहे, पण तरी पण तुला पुळका आहे तर चाटत बस जाऊन, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसऱ्या व्हिडिओत तुझ्या फोटोसहित टाकणार आहे मी, कारण मी तुझ्याशी पर्सनली दुश्मनी घेतलेली नाही, मी तुझ्याशी पर्सनली बोललेली नाही, तरी तू येऊन भुकत आहेस. आणि आत्ता एक आणि का हां, रात्री कमेंट आली. आता ती बाई काय म्हणती माहिती आहे, असे व्हिडिओ करायला मालक परवानगी कसा देतो, मालकावर हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मग नंतर मी तिच्या थोड्या अकाउंटला गेले. आता तिनं माझा व्हिडिओ बघितला तर चांगली गोष्ट आहे. नंतर मी तिच्या अकाउंटला गेले. अकाउंटला गेल्यानंतर तिनं रात्री 1-1 वाजता व्हिडिओ काढलेले आहेत. म्हणजे रिकाम टेकडी बाई आहे. तिनं 12 वर्षाखाली यूट्यूब अकाउंट खोललेलं आहे. रिकाम टेकडी बाई म्हणजे तिच्या नाकामध्ये येसन नाही, म्हणजे ती बिगर नवरीची बाई आहे. आणि आईचं दाखवत होती की माझी आई बघा रात्री 1 वाजता काय करती, रात्री 1 वाजता काय करत असतात. म्हणजे ही किती नालायक आहे. आणि ती सांगते की असं अशा ऑफिसमध्ये माझ्या मालकाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, इथल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की मी कशी आहे, त्यामुळं मला परमिशन दिली. तसं तुझा स्वभाव छपरी आहे, त्यामुळं तुला परमिशन नसेल भेटत, कळलं? त्यामुळं कमेंट करताना विचार करून कर. तुझ्यासारख्या खरकट्या पत्तरवाळ्या, उष्ट्या पत्तरवाळ्या मी अशा लय बघितलेले आहेत. त्यामुळं ना विनाकारण मला बोलू नको. मी त्या बाईवर बोलते, ती बाई आणि मी बघून घेऊ. आणि ती बी बोलते म्हणजे तिनं जरांगे पाटलांविषयी वाईट बोलली म्हणून मी बोलले होते, पण तिनं माझ्या चारित्र्यावर डाग उचलले आणि मी ती फक्त तिला ज्या व्यक्तीनं सांगितलं ते सिद्ध कर म्हणते, त्या व्यक्तीचं नाव सांग, नसेल तर फोन नंबर सांग. त्यामुळं आणि तुमचे पर्सनल, मी ह्याच्या आधी पण म्हणले की बाबा तुमचे काय पर्सनल भांडणं कुटाणे आहेत बायकांचे, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, माझी कुणाचीच दुश्मनी नाही, त्या माझ्या सगळ्या बहिणीच आहेत. मी परत एकदा सांगते.